लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मौजमजेसाठी दहावीच्या विद्यार्थ्यांनी चक्क मोटारसायकलची चोरी केल्याचा धक्कादायक प्रकार नाशिकमध्ये उघडकीस आलाय. म्हसरूळ परिसरात गस्त घालत असताना काही अल्पवयीन मुलांकडून मोटारसायकल चोरी केल्याची माहिती मिळालेली होती. याआधारे पोलिसांनी तपास करत संशयितरित्या फिरणाऱ्या अल्पवयीन मुलांना थांबवलं असता ते थांबले नाही, म्हणून त्यांचा पाठलाग करण्यास सुरुवात केली. त्यांची चौकशी केली असता हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या अल्पवयीन मुलांनी शहरातील 11 महागड्या दुचाकी चोरलेल्या आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडील या महागड्या दुचाकी हस्तगत केलेल्या आहेत. म्हसरूळ, panchvati, उपनगर, भद्रकाली या परिसरातून या अल्पवयीन मुलांनी दुचाकी चोरी केलेल्या होत्या. फक्त मौजमजेसाठी या दुचाकी चोरी केल्याचा तपासात उघड झालेला आहे. दुचाकी चोरायची, ती फिरवायची आणि पेट्रोल संपलं की आडोशाला लावून द्यायची, अशा पद्धतीनं हे अल्पवयीन मुले चोरी करत होते. त्यांच्याकडून अजून गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांकडून अशा पद्धतीचा गुन्हा घडत असताना आता त्यांचं समुपदेशन करणं गरजेचं आहे. त्याचप्रकारे पालकांनी देखील आपल्या मुलांसह सुसंवाद वाढवावा असं आवाहन नाशिक पोलिसांनी केलेलं आहे. दरम्यान सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बडे यांनी या संदर्भात अधिकची माहिती दिली.
म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 4 ते 5 अल्पवयीन मुलांच्याकडून जवळजवळ 11 मोटरसायकल हस्तगत केलेले आहेत. या ठिकाणी म्हसरूळ पोलीस स्टेशनचे PSI Pathare आणि पोलीस अंमलदार देवरे हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना अशी माहिती मिळालेली होती की काही मुलं आहेत अल्पवयीन की हे अशा प्रकारच्या मोटरसायकल चोरून आणतात. त्याप्रमाणे त्या माहितीच्या अनुषंगाने ते पेट्रोलिंग करत होते, तर त्यांना 2 अल्पवयीन मुले एका मोटरसायकलवर दिसली. त्यांनी त्यांना थांबण्यास सांगितलं, परंतु ती थांबली नाही. ती जोरात मोटरसायकल पुढे गेले, परंतु पुढे जाऊन यांनी ST workshop म्हणजे पेठ रस्त्यावर ST वर्कशॉपच्या इथं त्या 2 मुलांना थांबवलं. त्यांच्याकडची गाडी हस्तगत केली आणि त्याचा इंजिन नंबर आणि चेसिस नंबर पाहिला असता तर तो म्हसरूळ पोलीस स्टेशनमधील जी चोरीची गाडी आहे तर त्याचा तो इंजिन नंबर आणि चेसिस नंबर असल्यामुळं त्यांना त्यांच्यावर दाट संशय आला. त्यांना विश्वासात घेतलं, त्यांच्या आईवडिलांना बोलवून घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांनी असं सांगितलं की आम्ही जॉय रायडिंगसाठी किंवा मौज मजा करण्यासाठी आम्हाला घरातून पैसे मिळत नसल्यामुळे आम्ही अशा प्रकारच्या मोटरसायकल घेतो, आम्ही दिवसभर वापरतो. असे आम्ही 4 ते 5 मित्र आहोत जे अशा प्रकारचे प्रकार करतो. दिवसभर त्याचं पेट्रोल संपल्यानंतर कुठेतरी झुडपात किंवा कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आम्ही ती लावून ठेवतो. म्हणजे पेट्रोल संपल्यानंतर म्हणजे एक मोटरसायकल घ्यायची, दिवसभर फिरवायची, पेट्रोल संपल्यानंतर ती दडवून ठेवायची, अशा प्रकारे ही लोक करत होती. तर अशाप्रमाणे 11 मोटरसायकल हस्तगत केलेले आहेत. त्यामध्ये म्हसरूळ पोलीस स्टेशनचे 4 गुन्हे उघडकीस झालेले आहेत, panchvati चे 2 झालेले आहेत, उपनगरचे 2 झालेले आहेत आणि भद्रकालीचा 1 आणि अजून 2 मोटरसायकल आहे ज्याच्यामध्ये अजून 2 गुन्हे आमच्याकडे उघड होऊ शकतात. तर ही सगळी मुलं ही अल्पवयीन आहेत.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.